आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. zee न्यूजचा एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम mumbai त पार पडतोय. भारतात विविधता असली तरी राष्ट्रीयतेच्या भावनेत एकता आहे. राज्य आणि केंद्रामधील विविध विषयांवरील संवाद वाढवणे हा एक भारत श्रेष्ठ भारत या कार्यक्रमाचा उद्देश आहे. zee न्यूजच्या कार्यक्रमाला राजधानी दिल्लीतून सुरुवात झाली, त्यानंतर आता देशाची आर्थिक राजधानी mumbai त हा कार्यक्रम होतोय. या मंचावरून राजकीय, सांस्कृतिक आणि धार्मिक अशा विविध विषयांवरती चर्चा होतीये. या कार्यक्रमात devendra fadnavis यांनी हजेरी लावली आणि सर्व प्रश्नांना आपल्या खास शैलीत उत्तरं दिली. maharashtra सरकार पूर्णपणे वक्फ संशोधन बिलाचं समर्थन करते. वक्फमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी हे बिल आहे, त्यामुळे कोणावर अन्याय होत नाही. काँग्रेसच्या नेत्यांनी वक्फच्या जमिनी खाल्ल्या, संस्था सुरू केल्या, हा मोठा घोटाळा काँग्रेसनं केला. आता ते घोटाळा करू शकत नाहीत, त्यांना मुस्लिमांच्या हक्काशी काही देणं घेणं नाही. त्यांची खरंच काळजी असती तर एक टक्के तरी सुधार आणला असता. सर्वसामान्य मुस्लिमांना या संशोधनाबद्दल माहिती नाही, त्यावर नेते राजकीय पोळी भाजतायत, अशी टिप्पणी फडणवीसांनी केली. केंद्राकडून असहकार्याचं धोरण. जिथे अपक्षांचं सरकार असतात तिथं केंद्राकडून सहकार्य मिळत नाही. आता प्रश्न विचारण्यात आला, यावर बोलताना फडणवीस म्हणाले, पंतप्रधान मोदींच्या योजनांचा लाभ सर्वजण घेतात. केंद्र सरकार नेहमी नीतीचा निर्णय घेतले, व्यक्तिगत निर्णय घेतले नाहीत. दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी का आहेत? राजकारणात बदल्याला स्थान नाही. दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी का आहेत याचं उत्तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे देतील. इतक्या वर्षाच्या मेहनतीनंतरही वारसा सुप्रिया सुळेंना मिळेल हे अजित पवारांच्या लक्षात आलं. तसेच शिवसेनेचा वारसा आदित्य ठाकरेंकडे गेला. त्यांच्याकडे वारसा जाण्यासाठी मोठ्या नेत्यांचे पंख कापले गेले. एकनाथ शिंदेसारख्या नेत्यांसोबत हे झालं. खुर्चीसाठी उद्धव ठाकरेंनी युती केली, त्यामुळे हिंदुत्वासोबत प्रतारणा झाली. पार्टी तुटल्या त्या अंतर्गत संघर्षामुळे तुटल्या असं ते म्हणाले. अजित पवारांमुळे नुकसान झालं असं मी म्हणणार नाही, पण अपेक्षेपेक्षा कमी मतं मिळाली. शिवसेनेबाबत युती करताना हिंदुत्वाचा धागा होता. लोकसभेत आपली मतं चिन्हित केली, पण काही प्रमाणात ट्रान्सफर केली. मी अजित पवारांची माफी मागून सांगतो, ज्या परिवारवादी पार्टी आहेत त्यांना सीमा असतात. अजित पवार यांच्या घोटाळ्याचे आरोप केले, अनेक राष्ट्रवादींच्या नेत्यांवर आरोप केले. मी अजित पवारांना कोअर आयडिओलॉजी सोडली नाही, पण अशी काही अंशी आम्हाला अपेक्षित भूमिका स्वीकारली आहे. विधानसभा निकालात जास्त फरक दिसणार नाही. भाजपा कमी स्ट्राईक रेट का? स्ट्राईक रेटनं सर्व काही ठरत नाही, हे खूप महत्त्वपूर्ण नाहीये. आम्ही तीन टक्क्याहून कमीनं हरलोय, आमची ताकद कमी झाली नाहीये. त्यांना दोन लाख मतं जास्त मिळाली. दोन गोष्टी या निवडणुकीत पाहायला मिळाल्या. हे संविधान बदलतील असं नेरेटिव्ह चालवण्यात आले, आम्ही त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. त्यामुळे एस सी एस टी प्रवर्गात मते ट्रान्सफर झाली. निवडणुकीत वोट जिहाद पाहायला मिळाला असं ते म्हणाले. वोट जिहादची व्याख्या काय?
कोणाला जिंकवण्यासाठी नव्हे तर हरवण्यासाठी मत देणं हा जिहाद आहे. हे धर्माच्या आधारे केलं जातं. धार्मिक स्थळावरून इकोसिस्टीम चालवली जात होती. द्वेष धर्माच्या आधारे लोकांना भडकवले जात होते. इकोसिस्टीम भारताला जोडणारे, सहकार्य करणारे एक इकोसिस्टीम आहे जे पद्धतशीरपणे काम करतं. असदुद्दीन ओवैसींचं वेगळं इकोसिस्टीम आहे, ते द्वेषाचे राजकारण करतात. निलेश राणेंवर कारवाई का नाही? नितेश राणे हे कट्टर हिंदुत्ववादी आमदार आहेत. पार्टी हिंदुत्ववादी आहे, आम्ही काँग्रेस नाही. सकल हिंदू संघटनेसोबत जे हिंदू जागरणाचं काम करतात त्यांच्या काही विधानांचं समर्थन मी करत नाही. जिथं चुकीचं विधान झालं तिथं आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत एफ आय आर दाखल केली. असं विधान आल्यावर त्यावर इकोसिस्टीम तयार होते, पण हिंदूंविरोधात बोलणाऱ्यांवर कारवाई होत नाही. नितेश राणेंवर आम्ही दोन वेळा एफ आय आर केली. आम्ही कायद्यानं काम करतो. आम्ही त्यांना हिंदुत्वाबद्दल बोलण्यापासून रोखू शकणार नाही. बदलापूर प्रकरण, अक्षय शिंदेच्या मृत्यूला एन्काउंटर म्हणणं चुकीचं आहे. फेक एन्काउंटर करून आम्ही विश्वास ठेवत नाही. कोर्ट काय म्हणत होतं ते महत्त्वाचं नाही, कोर्ट काय लिहितं याला महत्त्व आहे. एन्काउंटर संदर्भात कोर्टानं असं काही लिहिलं नाही. मी पोस्टरचं समर्थन करत नाही. उत्तर प्रदेशकडून प्रेरणा घेण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. ठोको नीतीची गोष्ट प्रेरणा घेण्यासारखी नाही. maharashtra खूप पुढे. लाडकी बहीण योजना का? डेव्हलपमेंट योजनेसोबत सामाजिक योजना देखील आणाव्या लागतात. मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंह यांनी ही खूप योजना छान पद्धतीनं राबवली. आम्ही त्यांच्याशी बोललो आणि इथे खूप चांगल्या पद्धतीनं राबवली. कोणतीही योजना चालली तर ती मुख्यमंत्री नावानेच चालेल असं ते म्हणाले. विधानसभेसाठी पार्टी जे सांगेल ते काम करेन. पार्टी म्हणाली तुमचं काम झालंय, नागपूरला जा, तर नागपूरला जा असं फडणवीस म्हणाले.